चाळीस वर्षांपूर्वीची पहाट, चैतन्यमूर्ती सूर्य समस्त हिंदू बंधू आणि भगिनींसाठी तेजस्वी संदेश घेऊन आला. जणू काही साक्षात सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवरायांनी दृष्टांत दिला समस्त हिंदू जनजागृतीसाठी एका धारदार तलवारीला, जिचं नाव हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. शिवतीर्थावरून माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी डरकाळी फोडली, गर्व से कहो हम हिंदू हैं. आणि पाहता पाहता उभा महाराष्ट्र भगवा झाला. समस्त मराठी बांधवांना अभिमानाचा नारा मिळाला, जय महाराष्ट्र. तरुणांच्या धमन्यांमधून सळसळू लागलं भगवा रक्त.
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा.
त्याच धुनीतून निघालेला एक धगधगता निखारा म्हणजे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब.
आणि समर्थ रूपी शौर्य छत्रपती संत तपस्वी जनाधारी सूर्य तेजस्वी निर्धारी तोची युग पुरुष हा, तोची युग पुरुष हा.
माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेब एक बुलंद नेतृत्व, अखंड चैतन्याचा झरा, अस्मानी दरारा, एक शिवसैनिक खरा.
तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
या एका हाकेला कानात साठवण्यासाठी ठाण्यातून एक फौज उभी राहिली. माननीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या समर्थ नेतृत्वाखाली माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नातील शिवराज्यासाठी, शिवसेना या आपल्या पक्षासाठी एखाद्या समाधीस्थ ऋषीप्रमाणे एकाच ध्यानात मग्न असं रूप माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं. साहेबांचा शब्द कुणासाठी आदेश, कुणासाठी काळ्या दगडावरची रेघ, कुणासाठी प्रेमळ सल्ला, तर कुण्या गद्दारांसाठी सोट्याचा टोला.
साहेबांकडे पाहिल्यावर वाटायचं ब्रह्मयोग्याचं तेज यापासून काय वेगळं असणार. हिंदुत्वाच्या व्याख्येला साहेबांनी वेगळा आयाम दिला. हिंदुत्वाची व्याप्ती धर्म, जात, पंथ या पलीकडे नेऊन ठेवली. हिंदू स्वाभिमानी देशाभिमानी तोच हिंदू, लोकन्यायासाठी झुंजार लढवय्या, यश कर्तृत्वाची कमान हिंदू, नव्हे ही एक जात तलवारीची पात हिंदू.
अन्यायाचा डंख सारण्या एक समर्पण घडे, काळ रात्र सारुनी आज हा सूर्य निघाला पुढे.
सूर्य निघाला पुढे.
अन्यायाचा डंख सारण्या एक समर्पण घडे. काळ रात्र सारुनी आज हा सूर्य निघाला पुढे.
सूर्य निघाला पुढे.
आनंद मठावर कुणी तक्रार किंवा गाऱ्हाणं घेऊन आलाय आणि हिरमुसला होऊन गेलाय असा माणूसच या पृथ्वीवर नाही. गोरगरिबांच्या समस्यांच्या निवारणाकरिता प्रसंगी ढाल होऊन त्यांना त्यांचा हक्क मिळवून दिलाय. अन्यायाचा केवळ प्रतिकार नव्हे तर त्याचं उच्चाटन व्हायला हवं या त्यांच्या विचारांनी भारीत झालेला शिवसैनिक आपापल्या विभागातील शाखेतून या विचारांचं प्रवर्तन करीत असे. सहिष्णुतावाद हा हिंदू धर्माच्या विचारसरणीचा एक भाग असला तरी तो मुळावर घाव घालणारा ठरू नये म्हणूनच एक दिवस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घोषणा दिली, मलंग गडावर हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट. मग काय, साहेबांचे शब्द शिरसावंद्य मानून टाळ मृदुंगाच्या जल्लोषात हजारो लाखो पावलं हिंदू धर्म संवर्धनाकरता कल्याणकडे रवाना झाली. उत्सवाची परंपरा आणि त्याचा जाज्वल्य अभिमान हा तर आमचा हिंदू संस्कृतीचा वारसा. माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी देखील हा वारसा जपला. तरुण बाळगोपाळांसाठीचा दहीहंडी उत्सव, त्यावेळचं साहेबांचं आयोजन कौशल्य, तिथली अमर्याद ऊर्जा, सारं काही डोळ्यांची पारणी फेडणारं. साहेबांनी जाणलं होतं की तरुणाईतील या चैतन्याच्या प्रवाहाला योग्य दिशा देणं गरजेचं आहे आणि तो प्रत्यय पदोपदी यायचा. विशेष म्हणजे याचा माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी मीडिया समोर बागुलबुवा केला नाही. साहेब नेहमी म्हणायचे, शिवसेना म्हणजे गुंडगिरी नव्हे, ती अन्यायाविरुद्ध केलेली बंडखोरी आहे. टेंभी नाक्यावरील माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेब आयोजित नवरात्रोत्सव म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राची पर्वणी. लाखोंचा समुदाय असा शिस्तीनं आनंद लुटत, देवीचं दर्शन घेत, साहेबांचं अभिवादन स्वीकारत पुढे चाललाय, हे दृश्य तमाम ठाणेकरांच्या हृदयात आजही आहे. खंत इतकीच आहे की ते दृश्य आता केवळ हृदयात असणार, प्रत्यक्षात नाही दिसणार. क्षण क्षण शिवसेनेसाठी, माझे जीवन शिवसेनेसाठी, शाखा हेच माझे घर, शिवसैनिक हेच माझे नातेवाईक आणि माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हीच माझी एकमेव निष्ठा, ही साहेबांची विचारसरणी. म्हणूनच तर पूर्ण महाराष्ट्रभर माननीय धर्मवीर आनंद दिघे यांचा ठाणे जिल्हा म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला ही उक्ती प्रसिद्ध झाली. दिघे साहेब, ठाणे आणि शिवसेना ही एक द्विरुक्ती ठरली. दिवस रात्र राबताना दिसत असलेली ही व्यक्ती विश्रांती कधी घेत असेल असा प्रश्न साऱ्यांनाच नेहमी पडायचा. साहेब साऱ्यांची काळजी घेतात, पण मग साहेबांची काळजी कोण घेत असेल? बहुधा हाच प्रश्न परमेश्वरालाही पडला असावा. म्हणूनच त्यानं त्यांना आमच्यापासून खूप दूर नेलं. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, हेच खरं. पण कधी कधी सत्य पचवणं अवघड जातं ते असं. सामान्य शिवसैनिकांना मुळी विश्वासच बसत नाहीये की साहेब आता आपल्यात नाहीये. खरंच खरंच साहेब तुम्ही हवे होतात, मग आम्हाला अनाथ असल्यासारखं नसतं वाटलं की शिवसेना म्हणजे केवळ एक पक्ष नसून तो एक महायज्ञ आहे, सर्वस्वाचं दान मागणारा. ती एक लढाई आहे, जीवाची पर्वा न करता लढायची, जीवाची पर्वा न करता. साहेब, आज तुम्ही आमच्यात नाही, पण तरीही पण तरीही आम्हा कट्टर शिवसैनिकाचा प्रत्येक क्षण आजही तुमच्याच सहवासात जातो, तुमच्याच आठवणींच्या, तुमच्याच मार्गदर्शनाच्या. डोळे भरून आल्यामुळं कदाचित दिसत नसाल, पण आदरानं खाली वाकल्यावर मात्र तुमच्या चरणांचा स्पर्श होतोच. त्याच तुमच्या चरणांची शपथ घेऊन प्रत्येक सच्चा शिवसैनिक सांगतो, गद्दारांच्या मुसक्या बांधून समस्त हिंदुस्थानियांना सोबत घेऊन हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना तुमच्या वतीनं असं वचन देतो की माननीय शिवसेना कार्याध्यक्ष उद्धवजी ठाकरे यांचं मार्गदर्शन घेऊन पुन्हा एकदा पुन्हा एकदा ठाणे महापालिकेवर भगवा दिमाखानं फडकवू.
अन्यायाचा डंख सारण्या एक समर्पण घडे. काळ रात्र सारुनी आज हा सूर्य निघाला पुढे.
सूर्य निघाला पुढे.
अन्यायाचा डंख सारण्या एक समर्पण घडे. काळ रात्र सारुनी आज हा सूर्य निघाला पुढे.
सूर्य निघाला पुढे. सूर्य निघाला पुढे. सूर्य निघाला पुढे.